अध्याय 9वा. श्री गणाधिपाय नमः. अष्टम अध्यायाचे अंती निरोपिली तपश्चर्येची स्थिती. संतोषोनी गिरिजा शिवाप्रती काय पुसे ते ऐका. पार्वती म्हणे देवोत्तमा, ज्या भक्तीची सांगता एवढी महिमा, त्या भक्तस्थळाची भेद गरिमा निरोपा स्वामी. ज्या भक्तीची या सामुग्री आतुडा तुम्ही, म्हणतसा भक्ताचे घरी अंगे राबे मी, त्या भक्ताचे गुणभेद स्वामी निरोपावे मजलागी. शिव म्हणे ओ पार्वती, भक्तस्थळ निरोपू तुझ प्रती. जे ऐकता पावन त्रिजगती चराचर होय, महापापाच्या झाल्या असता राशी, जे ऐकताच जाती क्षयासी, ऐसे भक्तस्थळ तुझ पासी निरोपीन ओ देवी. सदाचारे शिवभक्तीने वर्जिजे, गुरुलिंग जंगम एक भावे मानिजे, परी आदि गुरु कीजे दीक्षा घेईजे सद्भावे. सद्भावे विश्वास गुरुचरणी, तोची भावलिंग पूजनी, जंगमही तेची भावी मनी, तोची उत्तम भक्त जाणीजे. जेथे देखे गुरुलांछन, तेथ सद्भावे करी शरण, निरभिमानी होऊन करी भक्ती, एक भावे घरी प्रेम, वंदी सदा गुरुलिंग जंगम, त्यासी तीर्थप्रसादाचा नेम, नित्याचारे वर्तेतो. जंगम देखोनी भावे वंदावे, माझे तुझे बगीचे न म्हणावे, रूप देखोनी शरण जावे, हे गुरुभक्ती लक्षण. जंगमाचे गुण अवगुण न उच्चारावे आपण, तो कैसा तरी असो परिवंदन भावे कीजे. जंगमाचे पूर्वज न विचारिजे, तो गुरुरूपची मानिजे, आवडी नावडी न धरिजे जंगमलिंगाचे ठाई. जे जे आपणा आवडत ते ते जंगमलिंगी अर्पित, जरी हाता आले अमृत तरी न वंचितो. मुखी षडाक्षरी मंत्र सतत, ललाटी विभूती शोभत, कंठी रुद्राक्ष माळा मिरवित. भक्तरायाच्या तीर्थप्रसादाची आवडी मोठी, सेविता पडोनी दी भवीच्या दृष्टी. शिवाचार परिपाठी आणि काही लावितसे, जंगम देखताची दृष्टी, धावुनी सद्भावे घाली मिठी, लिंगयुक्त शरण लल्लाटी चरणरज लावी. प्राण गेला तरी जाओ, परी न सांडी निष्ठा भावो, तोची निज भक्तीचा ठाओ, शुद्ध भक्त स्थळ या नाव. तनुमन धन अर्पिता, शीन न मानी सर्वथा, म्हणे ज्याचे त्यासी देता मी का कुंथो. उदयकाळी उठता हीच वाहे मने चिंता, की जंगमलिंगा अर्पिता तरी भाग्य बरवे. लिंगार्पितासी जंगम आलिया, धावनी विश्वासे लागे पाया, शीतल विभूती पुढे करोनिया, म्हणे स्वामी कृपा करा.
नेऊनी बैसवी सिंहासनावरी, भावे बरवी पादार्चना करी, तीर्थ अर्पोनी प्रसाद स्वीकारी. उत्तम भक्त या नाव भजनोत्तर मुखशुद्धी, तांबूल अर्पितसे सुबुद्धी, भावे करुणी त्रिशुद्धी शरण होत प्रीतीने. जे सुख भोगते जंगमलिंगाचे, जे कष्ट ते देह प्रारब्धाचे, ऐसा भाव धरोनी वर्ते साचे, तोची भक्त जाणावा. सेवक भाव अंगी धरोनी, भक्तीचा अभिमान सांडोनी, एक भाव लिंग जंगम पूजनी, करितोची उत्तम भक्त. लिंग जंगमी भिन्न भाव धरिता, केली भक्ती निर्फळ होय तत्वता, वा मुक्ती सायुज्यता तयासी कैसी. किंकरवाणी वृत्ती धरोनी, शांतिरूपी मन लीन होऊनी, लिंग जंगम एक रूप मानुनी, सद्भावे पूजिजो. तो माझा मुकुटमणी जाण, महाभक्त शिवाचार संपन्न, त्याचे नि माझे शिवपण मिरवतसे. तो भक्त भक्त स्थळा लागी, जीवन जीवाया लागी आहे म्हणून सर्वांग संगी, भक्ती नांदतसे उल्हासे. अर्थ प्राणाभिमान पुत्र दारादि गृह जाण, सर्वही कीजे अर्पण लिंग जंगमी भक्तीने. काया वाचा मने करोन, उदार व्हावे भक्ती लागोन, एक भावे तल्लीन होऊन, समर्पावे लिंग जंगमी. अमृताहुनी अधिक प्रसाद मानितो देख, सकळ तीर्थाभिषेक पादतीर्था मानी. त्यासी शिवलिंग जंगम प्राण, होऊनी सत्यत्वे असे जाण, ही खूण जाणती सत्यशरण. जे भक्तिपंथा लाधले, स्वधर्माभिमानी असावा गुरुसी, भावे पाळीत शास्त्राज्ञेसी, कदापि न चुकती वचनासी, निर्धर्माभिमानी सत्यते. लिंगाचा इच्छित हेतू पूर्ण करिता जंगम भक्तू, तया वेगळी मातू नसे जाण दुसरी. या लागी वीरशैवी दुजी सेवा न करावी, इष्टलिंगासी अर्पावी शुद्ध कर्मे आपुली. अमृताहुनी अधिक प्रसाद मानिती देख, पंक्ती भोजन आवश्यक इच्छितसे भक्तपै. शिवासंगे गणाप्रती जे शिवाचारे वर्तती, तया नसे अधोगती सत्य जाणा वचन हे. भक्त तयासीच नाव एरा नसे अनुभव, भावाचे भय सावेव स्वप्नी नसे सद्भाव भक्ता. प्रातःकाळी उठणी सत्वर, शौच मार्गे मौन धरुणी साचार, न बोलता परस्पर परतोनी यावे स्वगृही. ऐसे स्तब्ध येण्याचा काय हेतू, स्वमस्तकातील ज्ञानतंतू खर्ची घालू नये व्यर्थू, योग्य विचारा योजावे. जो जो बोलण्याचा व्यापार, तो तो ज्ञानतंतू होती जर्जर, निद्रे अंती तयाचे अंकुर सतेज पुन्हा होती पै. म्हणून तया खर्ची व्यर्थ घालू नये हे यथार्थ, शिक्षक गुरु समर्थ सांगतसे शिष्याते. मौने घरी येता परतून, सप्तमृत्तिका करासी लावून, वर उदक दुसऱ्याकडोन घ्यावे तेने क्रिया शुद्ध. पाद प्रक्षाळन करून मग लिंगोदके मुखमंडन. दंताचा मल धुवून टाकी सत्य प्रतिदिनी येणे परिमुख मार्जन कीजे. मग लल्लाटावरून हस्त उतरिजे परिमुखी घेऊन न घालीजे शीतळ लल्लाटावरी. आप्तस्थान असे भ्रूस्थानी म्हणून न घालीजे मुखपाणी. तेथेही देवाची मिळणी असा सदा असे म्हणून अर्धमुखी अर्ध करी. ऐसे जल न घालीजे लल्लाटावरी. ऐसे न विचारोनी घालीजे जरी तरी दोषी होईजे. येणे परिमुख मार्जन करून मग करावे भस्मधारण. पूजा सामुग्री मेळवून शुचिर्भूत असावे सदा. मग शुद्ध स्नान करून नेसावे शुक्ल धौत वसन. वरी उत्तरीय धारण करून प्रवर्तावे पूजनी. ऐक लिंग पूजेचे विधान. लिंगाचे त्रिकाळ कीजे पूजन. एकांत स्थळ पाहून शिवपूजा कीजे सावध. आधी दोन्ही हात प्रक्षाळून मग पात्रार्चन करोन विभूती शीतल पात्रासी लावून मग लिंगासी काढिजे. लिंग करस्थळी धरोन लिंगमुखी शीतल घालून तयाचे कीजे मुखमार्जन आचमनादिकी पै. मग आरंभिजे शिवलिंगार्चन. बैसिजे मन आकर्षित करोन शुद्धासनी बैसून करावे ध्यान शिवाचे.